बहुतांश ठिकाणी सध्या सोयाबीन हे पीक फुलोरा अवस्थेमध्ये किंवा फळधारणेच्या अवस्थेमध्ये आणि या अवस्थेमध्ये आपण अशा कोणत्या गोष्टी करू शकतो, कोणत्या काळजी घेऊ शकतो की ज्याच्यामुळे आपल्याला तिथं भरपूर प्रमाणामध्ये सोयाबीनमध्ये फळधारणा झालेली दिसून येईल, फुलांची वाढ झालेली तिथं आपल्याला दिसून येईल. तर एक दोन तीन गोष्टी या कंडिशनमध्ये आपण त्या करायला पाहिजे. त्या जर आपण केल्या तिथं आपल्याला निश्चितच जास्त प्रमाणामध्ये शेंगांची संख्या वाढलेली दिसू शकते आणि आपल्याला जे उत्पन्न आहे ते तिथं चांगल्या प्रकारे आपल्याला मिळू शकतं. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत की साधारणपणे या कंडिशनमध्ये झाडाला फॉस्फरस आणि पोटॅशियम, त्याचबरोबर मायक्रोन्युट्रियंट्स ज्याला की आपण सूक्ष्म अन्नद्रव्य असं म्हणतो, या अन्नद्रव्यांची या कंडिशनमध्ये झाडांना फळधारणेसाठी आणि फळांच्या विकासासाठी म्हणजे शेंगांच्या विकासासाठी जास्त प्रमाणामध्ये गरज असते. तर आपण ही अन्नद्रव्य ती झाडांना कशी देऊ शकतो, तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतो की मार्केटमध्ये 05234 म्हणून जे खत आहे ज्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियम हे दोन्ही अन्नद्रव्य जे आहेत ते जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत. हे जे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर त्याची जर आपण तिथं पिकावर 5 ग्रॅम प्रति लिटर मिक्स करून जर फवारणी घेतली, त्याचबरोबर त्याच्यासोबत चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट याची जर 1 ते 2 ग्रॅम प्रति लिटर टाकून जर पिकावरती जर फवारणी घेतली तर तिथं आपल्याला फळधारणेवरती फुलाच्या संख्येवरती चांगला रिझल्ट आलेला दिसून येईल. त्याचबरोबर जर काही ठिकाणी फुलगळ होत असेल तर ती देखील आपल्याला काही प्रमाणामध्ये थांबलेली दिसून येईल आणि निश्चितच आपले जे शेंगा आहेत किंवा फळ आहेत त्याची संख्या आपल्याला तिथं वाढलेली दिसून येईल. दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक गोष्ट की जर शेंगा वगैरे जर लागली असतील तर या कंडिशनमध्ये पिकावर shengapokharnari अळी असेल किंवा काही ठिकाणी पानं खाणारी अळी असेल, या अळ्यांचा प्रादुर्भाव आपल्याला तिथं दिसून येऊ शकतो. त्याच्यासाठी आपण काय करू शकतो की इमामेक्टिन बेन्झोएट नावाचं जे कीटकनाशक आहे जे मार्केटमध्ये विविध नावाने उपलब्ध आहे, त्याची जर आपण तिथं फवारणी घेतली तर आपल्याला अळीवरती नियंत्रण मिळून जाईल. किंवा बऱ्याच ठिकाणी क्लोरांट्रिनिलिप्रोल घटक असलेलं जे कोराजन कीटकनाशक आहे हे बऱ्याच ठिकाणी वापरलं जातं आणि जे शेंगा पोखरणारी अळी याच्यावरती त्याचा आपल्याला चांगल्या प्रकारे इफेक्ट पडलेला देखील दिसून येतो. ते देखील कीटकनाशक आपण तिथं वापरू शकतो. या झाल्या काही गोष्टी ज्याच्यामुळे आपल्या जी फळधारणा आहे मोसंबीमध्ये, सॉरी जे सोयाबीनमध्ये, ती आपल्याला चांगली तिथं वाढलेली दिसून येईल आणि आपल्याला उत्पन्न चांगलं भेटेल. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कंडिशनमध्ये आपण पिकांना नत्रयुक्त खतं देणं टाळलं पाहिजे, ज्याच्या